नाद करतो का, जेवाय यायच लागतं हॉटेल भाग्यश्री.
क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्री जायचं. दावा गर्दी गाड्याची.
मंडळी, गेल्या काही महिन्यापासून हॉटेल भाग्यश्रीने सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रियता मिळवली. नाद करती काय, यायलाच लागतं या भन्नाट डायलॉगमुळं सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेला nagesh madke सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याचे कारण आहे nagesh madke याचं 5 तरुणांनी अपहरण करून त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. काही दिवसापूर्वीच त्याने एक नवीन फॉर्च्युनर गाडी खरेदी केली होती. त्यानंतर त्याच्या हॉटेलची काही तरुणांनी तोडफोड केली होती, तर काही तरुणांनी सोशल मीडियामार्फत त्याच्या हॉटेलची बदनामी करत होते आणि ते प्रकरण कुठं शांत होत नाही तेच त्याला मारहाण झाल्याची माहिती समोर आली. तसेच काही दिवसापूर्वी त्याला जीवे मारण्याची धमकी सुद्धा आली होती. पण nagesh madke याला ही मारहाण का करण्यात आली, तसेच ती धमकी का देण्यात आली होती, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. हॉटेल भाग्यश्रीचा मालक nagesh madke याने सोशल मीडियावर त्याच्या भन्नाट डायलॉगमुळं प्रचंड लोकप्रियता मिळवली आणि त्याच्या हॉटेलवर जेवण करण्यासाठी अफाट गर्दी जमू लागली. आखाड महिन्याचा शेवट असल्यानं गटारी अमावस्येमुळं नेहमीप्रमाणे हॉटेल भाग्यश्रीमध्ये नेहमीसारखी मटणप्रेमींची गर्दी होती. त्याचवेळी हॉटेलसमोर एक चारचाकी गाडी सायंकाळी सुमारे 7 वाजता येऊन थबकली. इतर ग्राहकाप्रमाणेच हे पण तरुण जेवायला आले असावेत असं nagesh madke यांना वाटलं. ते अगदी नेहमीच्या ग्राहकांसारखं आधी हॉटेलमध्ये आले, जेवण ऑर्डर केलं आणि शांतपणे जेवण घेतलं. पण खरी गोष्ट तर जेवणानंतर घडली. जेवण आटोपल्यावर त्या 5 तरुणांनी हॉटेलचे मालक nagesh madke याच्याकडं फोटो काढण्याची विनंती केली. सोशल मीडियावर प्रसिद्ध असल्यामुळं अनेक तरुण त्याच्यासोबत फोटो काढत असे, त्यामुळं त्याने लगेच होकार दिला आणि तरुणांसोबत गाडीजवळ गेला आणि फोटो काढण्यासाठी उभा राहिला असताच काही सेकंदात त्या 5 तरुणांनी अचानकपणे मडके याला जबरदस्तीनं गाडीत खेचलं आणि भरधाव वेगानं तिथून पळ काढला आणि 5 किलोमीटरपर्यंत गाडीमध्येच nagesh madke याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या संपूर्ण गाडीच्या प्रवासात मारहाण सुरूच होती. या जीवघेण्या मारहाणीनं मडके गंभीर जखमी झाला. अखेर जेव्हा मडके जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत आला तेव्हा या टोळीनं त्याला वडगाव येथील एका पुलाजवळ फेकून दिलं. तिथेच काही वेळ nagesh madke पडून होता. जेव्हा स्थानिक लोकांनी त्याला पाहिलं असता हा हॉटेल भाग्यश्रीचा मालक nagesh madke आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी लगेच त्याला रुग्णालयात नेण्यात आलं आणि सध्या nagesh madke जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहे. nagesh madke याच्या म्हणण्यानुसार हे आरोपी गाडीत म्हणत होते की तुझे आज आम्ही हातपाय तोडू, आम्ही तुला आज मारून टाकणार आहोत, त्याला मारून टाकू, मरेपर्यंत सोडायचं नाही, याला मारून टाकायचं आणि पुलावरून फेकून द्यायचं, अशी सतत हे 5 तरुण धमक्याची भाषा करत होते. शिवाय माझं अपहरण करून गाडी धाराशिवच्या दिशेनं नेण्यात आली आणि मला जीवे मारण्याचा कट रचला होता असंही nagesh madke यांनी सांगितलं. मला मारहाण करून वडगावच्या पुलावर फेकण्यात आलं तेव्हा मी कसाबसा घरच्यांना फोन करत या घटनेची माहिती दिली. मग घरचे तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी मला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान अद्याप मी गुन्हा दाखल केलेला नसून लवकरात लवकर पोलीस तक्रार देणार असल्याचं नागेश मडके यांनी सांगितलं. तसेच एक धक्कादायक गोष्ट म्हणजे नागेश मडके याच्या जीवाला धोका असल्याची ठोस कल्पना त्याला आधीच आली होती. कारण 10 जुलै 2025 रोजी एका अज्ञात व्यक्तीनं त्याला फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्या व्यक्तीनं म्हटलं होतं, तू सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं बंद कर, नाहीतर तुला खल्लास करू. आणि त्यानंतर 15 दिवसांनीच 25/7/2025 रोजी त्याला 5 तरुणांनी अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या धमकीचं गांभीर्य लक्षात घेऊन मडके यांनी धाराशिव पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ तक्रार दाखल पण केली होती. तरी पण त्याच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला. यावरून असं समजतं, नागेश मडके याची सोशल मीडियावरील लोकप्रियता खूप वाढल्यानं त्याच्या हॉटेलच्या माध्यमातून मिळणारं यश आणि लोकांमधील ओळख हे कदाचित कुणाला तरी खटकत होतं आणि त्यामुळंच ही थेट धमकी दिली गेली होती. काही दिवसापूर्वीच अज्ञात लोकांनी हॉटेलवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेत त्याच्या हॉटेलचं 70,000चं नुकसान पण झालं होतं. त्यामुळं त्याला ते हॉटेल काही दिवस बंद ठेवावं लागलं होतं. मडके यांनी याबाबतची माहिती स्वतः इंस्टाग्राम हँडलवरून दिली होती. त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हॉटेल भाग्यश्री आज 9 तारीख आहे. काल हॉटेल बंद होतं, आज पुन्हा सुरू करणार होतो, पण रात्रीच्या सुमारास दगडफेक झाली. बॅनरची आणि हॉटेलची तोडफोड करण्यात आली, त्यामुळं आज हॉटेल उघडता आलं नाही. या घटनेनंतर मडके यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती आणि पोलीस लवकरात लवकर यामध्ये योग्य ती कारवाई करतील असंही त्यांनी सांगितलं होतं. पण मंडळी, एक गरीब घरातला मुलगा जो आपल्या प्रामाणिक कष्टावर विश्वास ठेवून हॉटेल भाग्यश्रीचं नाव संपूर्ण भारतभर प्रसिद्ध केलं, पण तीच प्रसिद्धी काही जळावृत्तीच्या लोकांना ती पाहवत नाही, म्हणून अशा प्रकारचा जीवघेणा हल्ला सारखा घडतोय. त्यामुळं पोलीस पुढे सध्या काय ॲक्शन घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या सर्व घटनेवरून तुम्हाला काय वाटतं? नागेश मडके याच्यासोबत घडलेल्या या घटनेमागं कोणाचा हात असावा हे कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच Vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.